आणि गणगौरीचा गण.
तिथं आहे महाकाल दरबार. आई जगदंबेची कृपेवरून मी इथे चालू आहे. बरोबर. तिथं हरवलंय मला, आहे का नाही? मी आहे तिथं.
बोला देवा बोला, बचाव.
आम्ही
बोल बोल बोल.
महाकाल दरबार.
बोला बोला साहेब बोला.
महाकाल दरबार. हे शंभो.
धन्य तू ग माते, सर्व संपुनी फक्त राहते आई तुझे नाते, आई तुझे नाते. चुकलं तुझ बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये न माझी आई ग, ये न माझी आई ग, ये न माझी आई ग, ये न माझी आई ग.
I love you.
माग सगळे माग. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
बोल भवानी माता की जय. बोल भवानी माता की जय.
गणगौरीचा गण मागेला लाग दसरा आणि गणगौरीचा गण
काय तेच भो करते.
लय भारी.
आता ना, आता तू नाच.
विशाल एक नंबर, विशाल करत पाहिजे. ए.
कशान धंदी आली.
काय समजे
आले आले आई जगदंबे, आई राजा उदय उदे.
कशान बंदी आली, काय समजेना, काय उमजेना.
चला उठा उठा.
कशान
हा नाचा.
आली, काय समजेना, काय उमजेना. माऊली हा नाही का?
ए, उठा की दाजी. जाऊ दे आपले.
हॅलो, आई राजा उदय उदे, बोल भवानी माता की जय.
हा.
होय, हो का, हो का, मी काय आलो का नाही, लांबनं नाही आलो, इथे जबरदस्त माणूस आहे. माझ्या आता जगदंबेच्या.
शाबास.
हे शंभो, हे शंभो महाकाल.
हा. हा.
इकडे इथे भिवायला इथे माझ्या होय.
हा.
इथे गावातले, माझ्या गावातले माणसं, अजून चार माणसं माझ्या इथे. मी आता चाललोय जगदंबेच्या आशीर्वादाला.
गाडी गाडी.
जगदंबेच्या
राधा
इथनं पुढे आता काय मला काही येत नाही.
हा, मला वाटलं तूच म्हणतोय गाणं.
इकडे दे आता माईक इकडे.
हा, जीव घेत काय.
ए हा.
हा, पुढे बोला. ऐ, जीव घेत काय.
हा. तुम्हीच म्हणा, तुम्हीच म्हणा.
आणि गार.
का नाही बाई मोगर आत्ताच म्हणलं.
त्यांचं म्हणून असं गाणं म्हणणार
तेच की आत्ता
घेत काय मनाची चकाई
वाघ. अरे
चकाई, हे मनाची चकाई.
ए हा.
हा, ए शिवा, मला पुढचं येत नाही.
अरे पट्ट्या.
डायरेक्ट चालू कर.
आई ग, तू येणं केलं ग.
हाय राजा राव.
आया बाया न करू नका कालवा ग, रडतो परशु माझा पाळण्यातून हलवा ग. आया बाया न करू नका कालवा ग, रडतो बाळ माझा पाळण्यात.
तुम्ही हलवा ग. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याचं वडू नका गोर गोर गाल. त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परसू माझा पाळणा तुम्ही हलवा ग. आया बायान करू नका कालवा ग, रडतो बाळ माझा पाळणा तुम्ही हलवा ग.
ए आब्या, ए आब्या, ए आब्या, ए आब्या, तू राजाकडे दे, ती म्हणते माग.
जीवान बाळ छकुल गतान, आया बायान घ्यावा ग उचलून.
आता ओम कर दे.
जीवान बाळ छकुल गतान, आया बायान घ्यावा ग उचलून. डबल म्हणायचं. त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग. त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग. आया बायान करू नका कालवा ग, रडतो परशु माझा पाळणा तुम्ही हलवा ग.
ए भिया,
तो बाळू माझा पाळणा तुम्ही हलवा ग.
अरे तूच म्हण ना. ए तूच म्हणत राहा गाणं.
गणगौरीचा गणोबा गेला लाग दसरा, आणि गणगौरीचा गणोबा गेला आला ग दसरा. आता बाया जायाच जायाच मला ग तुळजापुरा, आता बाया जायाच जायाच मला ग तुळजापुरा. आता बाया जायाच जायाच तुळजापुरा, आता बाया जायाच जायाच. आज वर मला बाई धन्यात गोडे. आज.